नमस्कार. चायनीज बांबूची गोष्ट ऐकली तुम्ही? गोष्ट खूप जुनी आहे. चायनीज बांबूचं जे झाड असतं ना, ते पेरल्यानंतर चार वर्ष, चार वर्ष, चार महिने नाही, चार वर्ष अजिबात उगवत नाही, जमिनीच्या वरतीच येत नाही. आणि पाचव्या वर्षी ते जेव्हा उगवतं, ऐंशी फुटापर्यंत उंच जातं, ऐंशी फूट, बरोबर. पण चार वर्ष त्याला पाणी घालायला लागतं. उन्हाळा येतो, पावसाळा येतो, हिवाळा येतो, जे काही ऋतू येतात ते येतात, बरोबर. जमिनीत बदल होतात. चार वर्ष तुम्हाला एवढंसं सुद्धा जमिनीच्या बाहेर दिसत नाही आणि पाचव्या वर्षी एकदम ऐंशी फूट. लाईफमध्ये, बिझनेसमध्ये सगळ्या गोष्टी अशाच होतात. पहिला कस्टमर मिळवायला खूप वेळ लागतो आणि त्यानंतर कस्टमर्सची लाईन लागते. पहिला इन्व्हेस्टर, पहिली राऊंड ऑफ फंडिंग करायला खूप वेळ लागतो. त्यानंतर जशी प्रोग्रेस होते, व्हीसीची लाईन लागते. एम्प्लॉईजचंही तसंच आहे. पहिले एक किंवा दोन चांगले एम्प्लॉईज यायला वेळ लागतो कंपनीत, पण एकदा तुमचा वर्ड ऑफ माउथ चांगला स्प्रेड झाला की बरेच एम्प्लॉईज अप्लाय करायला लागतात, बरोबर आहे. लक्षात ठेवा चायनीज बांबूची गोष्ट. धन्यवाद.